सांगलीमधील शंभर फुटी रोडचे विस्तारीकरण करण्याचे काम सध्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेकडून जोरदार सुरू आहे. पण रस्ता वाढवत असताना त्याच्या बाजूला असणाऱ्या झाडांची सरसकट तोड करण्याचा डाव सध्या सुरू आहे. याबाबत माहिती देताना प्रदीप सुतार यांनी सांगितले की डांबरीकरणाच्या नावाखाली साधारण शंभर फुटी रोडवर बेचाळीस झाडांची विनापरवाना कत्तल होणार आहे. डांबरीकरण करताना विश्रामबाग चौक ते कोल्हापूर रोडपर्यंत अशी साधारण बेचाळीस झाडे तोडण्याचा डाव यावेळेस आखला जात आहे. शंभर फुटी रस्त्यावर साधारण रेनट्री, कदंब, करंज, कॅशिया, गुलमोहर, गुलबेंडी, लिंब आदी अनेक प्रकारची झाडे आहेत. जर रस्ता रुंदीकरण करताना महापालिकेने वृक्षतोड केली तर शंभर फुटी रोड हा रुंद तर होईल, पण झाडामुळे एक जे सौंदर्य आहे ते नष्ट होणार असे येथील अनेक नागरिकांचे म्हणणे आहे. शंभर फुटी रस्त्यावरील ही झाडे अनेक वर्षापासून असणारी झाडे आहेत. ही झाडे न तोडता ह्याचे पुनर्वसन होते का याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे किंवा झाड न तोडता याला पर्यायी काही व्यवस्था करता येते का हा प्रयत्न मनपाकडून होणे गरजेचे आहे. शंभर फुटी रोडचे विस्तारीकरण होताना झाडांची कत्तल थांबवण्याबाबत Aman Express News चॅनलशी केलेला नागरिकांनी संवाद.
वृक्षासारखा दुसरा परमपवित्र नसे दुसरा मित्र. वृक्ष आपले सगळे सोयरे आहेत हे संत तुकारामांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं. छत्रपती शिवरायांनी वृक्षतोड होऊ नये, ज्यावेळी अमाप मोठ्या प्रमाणामध्ये जंगल उपलब्ध होती, झाडं उपलब्ध होती, अशा वेळी सुद्धा ती तोडली जाऊ नयेत, विनाकारण तोडली जाऊ नयेत म्हणून आज्ञापत्र काढलं होतं. संतांनी असेल, अनेक वृक्षमित्रांनी असेल, पर्यावरणाबद्दल बरंच काही सांगितलंय. पण आपण मात्र विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड करत आहोत.
आज वेगवेगळ्या ठिकाणी आपण वृक्षतोड करताना पाहतो. झाडांची, वृक्षांची आठवण विशेषतः मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये आपल्याला जास्त आठवते, कारण या दिवसामध्ये आपण सावली शोधतो. कडक उन्हापासून थोडासा निवारा शोधण्यासाठी झाडाचा आसरा घेत असतो आणि यावेळी खऱ्या अर्थानं आपल्याला झाडाचं महत्त्व जाणवतं. गेल्या तीन चार वर्षामध्ये ऑक्सिजनची ज्यावेळी आवश्यकता आपल्याला वाटली त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्याला वृक्ष आपले मित्र आहेत, आपले सगळे सोयरे आहेत हे लक्षात यायला लागलं होतं. पण तरी देखील प्रशासन असेल, महापालिका असेल किंवा अशा वेगवेगळ्या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड सुरू आहे. सांगलीमध्ये सांगलीपासून पेठकडे जाणारा रस्ता, ह्या दुतर्फा असणारी मोठमोठी झाडं, वर्षानुवर्ष उभी असणारी ही झाडं आज विकासाच्या नावाखाली, रस्ता डेव्हलपमेंटच्या नावाखाली तोडली जात आहे. त्याचबरोबर काल आणि परवा दोन दिवसामध्ये शंभर फुटी रोडवर जी आपण वृक्षतोड पाहिली, ही वृक्षतोड कदंबसारखं वृक्ष असेल, बकुळसारखं वृक्ष किंवा कडुलिंबसारखं वृक्ष असेल, करंजसारखा झाड असेल किंवा महोगनी असेल, ही अतिशय औषधी वनस्पती, औषधी झाडं आणि खूप महत्त्वाची झाडं पर्यावरणाच्या दृष्टीनं आणि औषधी उपयोग उपयोग असलेली अशी झाडं आहेत आणि याची तोड मोठ्या प्रमाणामध्ये केली जात होती. काही निसर्गप्रेमींनी ही झाडं वृक्षतोड जी आहे रोखण्याचा प्रयत्न केला. खरं तर वृक्षतोड न करता सुद्धा आपल्याला पर्यावरणाला हानी न पोहोचवता सुद्धा आपण विकास साधू शकतो. खरं तर शासनाचा किंवा प्रशासनाचा नियम आहे की एखाद्या बिल्डरनं किंवा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनं जर एखादं झाड तोडलं, परवानगी घेऊन तोडत असेल तर त्याला परवानगी देत असताना त्याच्या बदल्यामध्ये पाच झाडं लावणं आणि त्याचं संगोपन करणं हे त्याला कंपल्सरी ठरवलं जातं. परंतु एक मोठं झाड, पंचवीस तीस वर्षापूर्वीचं झाड, एवढं मोठं झाड पर्यावरणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असणारं, अनेक कीटकांसाठी, पक्ष्यांसाठी महत्त्वाचं असणारं झाड तोडून आपण जर छोटी पाच झाडं लावत असू आणि त्याचे संगोपनही आपण करत नसू तर हा केवळ पर्यावरणाचाच नव्हे आपलाही विनाश आहे. आणि ह्या गोष्टीकडं खरं तर प्रत्येकानं लक्ष द्यायला पाहिजे. आणि म्हणून वृक्षतोड न करता सुद्धा आपण पर्यावरण साधू शकतो. ज्या बिल्डरने किंवा कॉन्ट्रॅक्टरने ही झाडं परवानगी न तो घेता तोडली आहे त्यांच्यावर कारवाई होणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर अशा पद्धतीनं पुन्हा ह्या गोष्टी होऊ नयेत याकडे सुद्धा प्रशासनानं लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे.
झाड आहे तर निसर्गाला शोभा आहे तिची, झाडाची. झाडाचं महत्त्व लोकांना फक्त उन्हाळ्यात, इतर वेळी झाडांची अडचण होते, पण त्याचं महत्त्व उन्हाळ्यातच कळतं. त्यामुळे झाडांची अत्यंत गरज आहे. झाडामुळं पावसाचे नियोजन चांगलं होतं आहे, लोकांना एक त्याची शोभा वाढते, लोकांना निसर्गाची शोभा वाढते आणि झाड हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता तुम्ही एका झाडाखाली बसलेला आहात.
हं.
तुम्ही इथं रोज येऊन बसता?
हो, दररोज न चुकता.
मग इथं जेव्हा येऊन बसता आणि रखरखत्या उन्हात जेव्हा आत्ता सध्याला जाताय तेव्हा तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं?
अतिशय मनाला आनंद वाटते.
असा आनंद वाटतो की पुन्हा उठायला नको असं वाटतं.
मग तुम्ही आता सर्वसामान्य एक नागरिक म्हणून जिथं आता वृक्षतोड चालू आहे त्या लोकांना काय सांगाल किंवा सर्वसामान्य नागरिकांना ह्याबद्दल काय सांगाल आता?
हां. झाडं जगवणं हे अत्यंत गरजेचं काम आहे. झाडं सहसा करून कोणीही तोडू नका. अत्यंत अडचण होत असेल तर बिल्डिंगला म्हणा किंवा आणि कशाला झाडं म्हणा होत असेल तर मग काय, तर थोडंसं त्याचा आपण फांद्या कमी करू शकतो आहे, पण मुळापासून झाड उपळ तोडणं हे चुकीचं आहे.
दिनकर कोळे. दिनकर कोळे. झाडाचा फायदा म्हणजे उन्हाळ्यात सावलीला बसायला पालक लोकांना ते बसायला चांगलं आहे.
साधारण हे वरचं झाड आहे ते किती वर्ष जुनं असेल?
ते झाड बघा तरी पण दहा बारा वर्ष झाले.
आता जे श शंभर फुटी रोडला आता झा म्हणजे, अ, रस्ता चालू आहे त्याच्यामध्ये काही झाडं जाणार आहेत, तर ह्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकताय?
काय आता ते झाडं लावता येतात, काढता पण येतात, दोन्ही पण आहे त्याला.
मग जर समजा आता झाडं जर काढली जात असतील तर तुम्ही काय सांगाल, किंवा आता जे तुमच्या शाळे म्हणजे इथं एक शाळा आहे तिथल्या मुलांना किंवा ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
काय या पोरांना सावली होत्या, ते पालक लोक येऊन बसतात. आता ते झाड काय अडचणीत येत नाही, त्याच्यामुळं काय हे होत नाही.